आणि समोर असलेले सर्व मायबाप माझी जनता सर्व मतदार मला या गावात येण्यासाठी तब्बल दोन तास उशीर त्याच्याबद्दल पहिल्यांदा तुमची जय माफी मागतो दोन तास उशीर झाला असताना सुद्धा तुमचा जोस आणि उत्साह एवढा आहे काय करून मला कळत नाही उशीर का होत त्याचे कारण तुम्ही त्यांनी कमी वरात काढ ज्या गावात जाईल त्या गावात पुन्हा फेरी मारायची गरज नाही एवढी मारायचं मला तेवढं फिरावं लागेल माझा काय काय परळी विधानसभेतले गाव आहेत ही गाव कुठली परळी विधानसभा हे बीड लोकसभेतले गाव आहे ऐकावी भी लागेल भीड लोकसंख्या पण या मध्यात संघात फिरत असताना मी खाल बसून घेतो खाल सुद्धा माझं एवढं वाजत गाजत स्वागत प्रत्येक ठिकाणी बैलगाडी काढते माता मताभगी पक्ष करताय एवढं प्रेम हा जिल्हा देतोय ह्याची अपेक्षा माणसाच्या आयुष्यात काही काय असतं की तुम्हाला एवढा जिल्हा तुमच्यावर प्रेम करत आहे परळीच्या टोकापासून तिकडं आश्चर्यच्या नगरच्या टोकापर्यंत लातूरच्या टोकापासून इकडे परभणीच्या टोकापर्यंत सगळे लोक पूर्ण पूर्ण गावं उभारताय सोबतरा त्याच्यातच खरा माझा विजय असं मी म्हणते याच कारण काय याच कारण आहे की तुम्ही दहा वर्ष पंधरा वर्ष या बेट जिल्ह्यात राज्य करा तुम्ही लोकांना काय दिलं लोकांना प्रेम दिलं नाही ना लोकांची समस्या जा नाही लोकांना खाली यायला तुम्हाला वेळच नाही तुमच्या जवळचे बाजूबाजूचे जे काही सांगते त्याच्यावरच तुम्ही राजकारण केलं त्याच्यामुळे हे होतं माझ्यासोबत या मंडळीला कधी शेतकऱ्या धान वागायचं हे सरकारला कळलं या सरकारने <ti> माझ्या माय बाप जनतेला या शेतकऱ्यांसाठी काही काम केलं त्याचं उत्तर दिलं पाहिजे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मागच्या दहा वर्षापूर्वी काही यात्रा आणि सांगितलं की कापसाला दहा सात भाव द्या सोयाबीनला नऊ हजार भाव द्या हरवारीला सात हजार द्या एवढे भावाचे भाव असे चार तर छापून आणले आणि माझं सरकार आल्याच्या नंतर मी असं करणार म्हणून सांगितलं कर, आणि सरकार आलं परत काम केंद्रात आलं राज्यात आलं स्थिती मला हाल काय साहेब तीन तीन वर्ष जर आपल्या घरात आहे का नाही का ठेवलंय ना? आता भाव वाढला आता भाव वाढला अरे हे माणूस आपल्या सोयाबीनचा भाव वाढला तेल आयात करतो तेल आयात केलं आपल्या खाली काय चाललं बोनवणीचं पत्र काढून निर्णय बदलतात कांद्याचं उत्पन्न झालं त्याला भाव चांगला होता चा की कांद्याची निर्यात बंदी केली ओपन मार्केट केलं म्हणजे काय ओपन मार्केट तुम्ही ज्याला त्याला निर्यात बंदी करता साखरेची निर्यात बंदी बंद साखर दहा रुपये किलो वाढली तर कुणाचं बजेट कोण इथेनॉल इथेनॉलची निर्मिती करताना साखर कारखान्यामध्ये मागच्या दोन वर्षापर्यंत कारखान्याने उभे केले आणि उभे केल्याच्या नंतर डायरेक्ट रसापासून इथेनॉल बनवायचे प्रोजेक्ट आपण उभे केले आणि त्याच्यानंतर त्यांनी काय केलं एका रात्रीतच या रंगा बिलानं तीन वडीचंच पत्र काढलं रसापासून मी तिन काढायचं नाही हा अरे काय खर्च राज्य कुणीच बोला एक चकार शब्द बोला ना तुम्ही ज्यांचे धाधाकार करे तिने बोला त्याचा परिणाम काय होतोय या निर्णयामुळं माझ्या शेतकऱ्यांना पर्यटनला तीनशे रुपये भाव कमी द्यावा लागतोय मला

सत्तावीस करोड रुपये या शेतकऱ्याला मिळाले असते त्याचं वाटोळ कुणी केलं नरेंद्र मोदी दे सरकार देवेंद्र दे दे फडणवीस पार्टीनं आणि तुमचे आमचे जे उमेदवार आहेत त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या केंद्रातल्या सरकारनं केला याच्यासाठी काय याच्यासाठी कुणी काय बोलणार मग या माझ्या खासदार महोदयात ताई तुम्हाला दहा वर्ष झालं बीड जिल्ह्यातली जनता निवडून देतील या गावाने सुद्धा प्लस तुम्हाला केले प्रत्येक वेळेस मग तुम्ही माझ्या या द्यातल्या जनतेसाठी का बोलणार नाही सरकार जवळ ही पॉलिसी तुम्ही सभागृहात एक शब्द एक शब्द परवा आमचे कृषी मंत्री पालकमंत्री फील्डच्या सभेत बोलले की माझ्या ताईंना मतदान द्या का निवडून द्यायचंय नरेंद्र भाईच्या खंड्याला खांदा लावून केंद्रात काम करताना तुमच्या बीड जिल्ह्याचा विकास करायचा मी आहे खांद्याला खांदावादी बरोबर भारतीय जनता पार्टीच्या नेत्याचाच खांड्याला खांदा असेल ना मग या दहा वर्षात काय केला विकास आता विकास करायचा आहे विकास म्हणजे विकासाची व्याख्या का माझ्या या शेतकऱ्याचं माल विकतोय या शेतकऱ्यावर तुम्ही बोला या शेतकऱ्यांच्या पैसे द्यायच्यावर बोला मी काल परळी तालुक्यातल्या गावात फिरत होतो आज पण अंबाजोगाई हो तालुक्यातल्या परळी विधानसभा गावात फिरत असताना तुम्ही कारखान्याचे लोकांचे उष्णे त्याचे पैसे दिलेले म्हणते तुमचे का नस काही हायच का पन्नास इकडे आले की पंचवीस मधी गेले की मधी गेले किती तुमच पुन्हा आम्ही मधीच घेतलो पुन्हा चेक घेतले अर काय काय ही एक मी माणूस चुकी नाही या लोकांचे तुम्ही पैसे दिले नाही मग या लोकांना मत मागून देतो एकमेवी गावातले एक माणसाचे पैसे राहिले तर गावात आले ते मग ते माझे पैसे दिले का राहिले तुम्ही कसं गपासताय का गपसताय लोक म्हणते नको बाबा सत्ता काय करा काय शेतकऱ्याच्या होऊन भाग काय पण यांची युगरी की शेतकऱ्यांचे पैसे तुम्ही द्या मी तुमच्या गावातून तुम जे त्यांना आव्हान करतो ज्या ज्या शेतकऱ्याचे पैसे तुम्ही ठेवले खासदार झाल्याच्या नंतर पंधरा दिवसात तुमच्या घराच्या दर येऊन शेतकऱ्याचे पैसे द्यायला हे कुठला तुम्ही काय केलं विकास करायचा म्हणतात या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्याच्या नंतर पहिले आदेश परत दुसरे आदेश सांगितलं की कांद्याला मी अनुदान तीनशे रुपये दिलं एकदा नाही दोनदा येत काढ सभागृहात ताई होत पण काय चाललंय नाही दिलं तुम्हाला मग किती गोट बनलं दोन हजार वीस चाले माझ्या शेतकऱ्याचा बीड जिल्ह्यात तै बाईला मिळाला लातूरला मिळाला धारा मिळाला आणि माझ्या बीड जिल्ह्याला मिळाला नाही आदरणीय मी कृषी मंत्री साहेब तुम्ही एखादं पत्र काढा ना, करा हो करा का? माला माला? ना? की मी कृषी मंत्री तुमचा सर्वांचा इमा देऊन टाकतो करायची करायचं का मिळाला का तुम्हाला नाही ना मग हे मला मुगच म्हणले की शेतकरी पुत्र म्हणून म्हणतो म्हणलंय की कृषी मंत्रीनं काय काम केलं मी म्हणलो तो नाही पण म्हणलो तो म्हणलो मग काय केलं दाखवा काय केलं तरी द्या बाकीच जाऊ द्या एखाद्या वेळेस मोठे मोठे होल्डिंग लावायचे मी हे दिला नाही याच्यावर बोलला पाहिजे म्हणले बघतो माझा कारखान्यात बोलतो काय कि म्हणले कारखान्याला आठ तास सात क्षमतावाढीची परवानगी दिली अरे अभ्यास करा तुम्ही मंत्री आहात तुम्ही काय मुख्यमंत्री असल्यासारखं बोलताय कुणी जनतेच्या मुलात ना मुख्यमंत्री तुम्ही आठ तासात कमीच दिली कसा आठ तासात दिली जाते मला कळवतच देऊन दाखवाय कधी आठ तासात साहेब दोन वर्षे सतरा दिवस प्रस्ताव तुमच्या शासनाकड होता ही तरी बघा आणि तुम्ही दिले आचार लागले पुन्हा आचार आचारसंहिता लागले फार का, तुम का रुए रुए? ला? ला तो तुमच्यावर आचारसंहिती कारवाई काय बर दिली ते दिली काय केलं कारखान्याची कॅपॅसिटी वाढवायसाठी तुमची एक सही तुमच्या शासनाची लागते दोन वर्ष तुम्ही दिली नाही आणि पुन्हा दिली तर बिघडला कुठं कसान शासन एका पक्षाचं नसतं साहेब सांगताय शासन ही मायबाप महाराष्ट्रातल्या सर्व जनतेचा आहे त्याच्यामुळे या शासनाचे मंत्री आमचे त्याच्यामुळे मंत्री त्यांना करावंच लागत नाही दोन वर्ष मी कोर्टात गेलो नाही साहेब तीच मेहरबानी सांभाळा तुम्हीच देऊ दिलं नाही ना दोन वर्ष आमची जी फाईट राहिली ती तुम्हीच ठेवली होती काय कशाला बोलताय का बोलताय काहीच कारण उग या जनतेला तुम्ही विचार करून सांगा की बजरंग सोडून काय करत आहे मी असंच म्हणलो की मी शेतकरी पुत्र आहे सगळे मला भिडजीला म्हणतोय आणि शेतकऱ्याचा मुलगा म्हणते आता मला काय म्हणते दरोडेकर मुलगा म्हणते का हाय आहे शेतकऱ्याचं याच्या शेतात काय पिकत ती बघावं लागेल म्हणलो दुर्मिळ घेऊन या पंधरा वर्ष बघितलं ना पंधरा वर्ष बरोबर होतं ना तवा का बघितलं माझ्या शेतात काय पिकता येते शेतकऱ्याचा मुलगा आहे तर शेतकऱ्याचाच म्हणलं पाहिजे दुसरं काय म्हणा परत आस्तीच्या सगळं आणखी पुढं म्हणलं शेतकरी पुत्राकडे दोन कारखाने ही शेतकरी पुत्र कस अरे मी म्हणलं मी शेतकऱ्याच्या कुठे जन्मलो त्याचा मला रास्ता अभिमान आहे तर शेतकऱ्याचं पुत्र जाईल मी मी उद्योजक आहे आपल्या शेतकऱ्याचा मुलगा आहे काय चुकलं तुम्हाला काहीच कळ नाही काय बोलायला काय चाललंय आणि का बोलताय बन आमच्या कालदास भाऊ सांगितलं मला मला बोलायचं म्हटलं कुठंतरी बोलावी लागलं मला दोन हजार नऊची निवड लागली डीसीसी बँक गायब झाली झाली का नाही कालिदास भाऊ बोलले ती बोलतो मी माझ्या माणसं बोलत नाही मला माहित नाही हवाला कालिदास भाऊ या विषयाला एवढ्या बँकेच्या एवढ्या होत्या तेवढ्या खाल्ल्या बँक कोणी खाल्ली या बँकेचा चेअरमन तुमच्या स्टेजवर कसा जेणे बँक खाल्ली ते तुमच्या स्टेजवर होते कुण्या पुण्या संस्थेवर बँकेच्या कारवाई कुणा कुणावर जेवढ्या तुमच्या स्टेजवर आहेत तेवढ्याच्या नावावर बँकेच्या केसेस आहेत मग आणि बँकेत पैसे कोणाचा माझ्या गोरगरीब जनतेचा याचा विचार करायला पाहिजे बोलायचं दूकच काहीच करा मी म्हणलो होत संयम आणि तू नकोच त्याच्या पुढचं भाऊ सांगायचं राहील बरं त्याच्या भाऊ म्हणले दोन हजार चौदा ची निवडणूक आली काय बोल ते मी नाही दोन हजार चौदा ची निवडणूक झाली दोन हजार एकोणीस झाली की दुसरा तुमचा गाय पंडकेश्वर गाय तुम्हाला तुमच्यासमोर साक्षीदार दिला हे माझ्यावर नाही तेच म्हणले ते म्हणले मी रिपीट करावी त्याला बोलायला चान्स मिळाला नाही म्हणजे बोला बघा आमच्या आजोबा काय म्हणताय अरे काय चाललंय तुमच्या गेली ला वैद्यनाथ गेला एकोणीस ला पनगेश्वर गेला आता त्याच काय त्या बाजूला अगोदरच जेवढं नाही तेवढं त्यांना करायचं होतं आता चोवीस ला तुम्ही जाणार आहेत

पोलीस गुन्हे दाखल करतात आणि तीनशे सात चक्कर सा जो आरोपी आहे शिवसेनेचा कुंडली खांडे नावाचा जिल्हा प्रमुख तुमच्या स्टेजवर वर उभा राहतोय याच उत्तर द्या त्याला का तुमचा हा सालगडी काय ये बोल करते आणि ह्या आम्ही भेटच्या सभेदा दरम्यान साहेब असतात त्याच्या दिवशी ते बोलणार आहे की असं का होतं की तो तुमच्या जेश्वर बसतोय त्याला अटक होत नाही मराठा आरक्षणासाठी ज्या तरुणांनी एक गुन्हा झाला त्याच्यातल्या सत्तावीस तरुणावर तडीफारच्या नोटीस काढली मी बाईट गेला तुम्ही जर असं करा तर मी निवडणूक आयोगाकडे तक्रार करेल लगेच थांबलो एकशे आठ लोकांची यादी बोलू बोलू तू आमचा प्रचार कर नाही तर तुला तडीफारची नोटीस चाललंय काय अरे का का मला बजरंग सोनरीची दुश्मनी का तुमची तर बजरंग सोनवर काढा माझ्या बरोबर चिंतेला कसे मी काय दुश्मनी केली मला तुमच्या सोबत राहायचं नाही मला तुमच्या बरोबर राजकीय संसार करायचा नाही काय चिन्ह जाहीर सांगितलं मी तुमच्या भगिनीचा काम करणार नाही पाच लाख नऊ हजार एकशे आठ लोकांनी बिडजीला त्यांना मतदान दिलं या लोकांना काय उत्तर देऊ काय म्हणले असते अरे तुला मत दिले आम्ही ह्या गावातल्या लोकांनी दिले ना काय तुम्ही दिले असते जे दिले ना आणि ते जर तुम्हाला म्हणलं असता की समोरच्या यांना द्या तुम्ही मला बोलला नसता तुम्ही जोडे हल्ला असत अरे ही रेहा त्याला एवढे मत दिले हे मी तिकडच गे मी नाही करणार तुम्हाला काय मिळालं तुम्ही काय कमवलं तुम्हाला तुमच्या सर्वांना माहिती तुम्ही रात्रीत एक झाला म्हणून काय झालं तुम्ही एक झाल्यामुळे जनता जनार्दन माझ्या सोबत या माझ्या तरुणावर जे गुन्हे दाखल झाले मी खासदार झाल्याच्या नंतर पंधरा दिवसात ते गुन्हे मागे घरा लावणार म्हणजे लावणार असा शब्द तुम्हाला कुठल्या विषयावर खासदारने काम केलं एक काम सांगा पालकमंत्री महोदया ज्या माझी होत्या माझ्या समोर उभे आहेत त्या म्हणल्या मी बीड जिल्ह्याचा विकास केला ग्रामपंचायतचे पैसे दिले ग्रामपंचायत भवन बांधायला माझा बीड जिल्ह्यात एवढा विकास निधी आणला एवढा विकास निधी आला की माझ्या याच्यावर खूप मोठे काम आहे म्हणूनच काय परिड विधानसभेत तुमचा पराजय झाला नाही साहेब तुम्ही जास्त निधी आला कसेमुळे झाला हा परळी विधानसभा मतदारसंघ आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब यांना मानणार जिल्हा संघ आहे त्याच्यामुळे तुमचा पराजय आहे मागचा विसरा आता हा परळी विधानसभा मतदारसंघ हा आदरणीय शरद चंद्रजी पवार आणि शिकुलर पक्षाला मानणार हा मतदारसंघ झालाय त्याच्यामुळे इथून पुढची ताकद तुम्हाला परळी विधानसभा विसरूनच जा तुम्हाला कधीच मिळणार नाही कारण तुम्ही करतच काही नाही काहीच नाही हो बोलाय सर खूप काही पण जेवढं माझा उद्योग केली ते तेवढंच बोलावलं आगाव बोलून काही आगाव उद्योग मला करायचा माझी इच्छा करून राजकारण करायचंच नाही राजकारण कसं करायचं स्टेट बोलायचं ज्याला जे पट करावं खुल्या टेक्निकल मुद्द्यात काय काय विषय घेतात एक विषय तरी कुठला तरी कडीला करा मग तुम्ही एवढा विकास केला होता दहा वर्ष केला होता तुमचाही झालं मग आता आमचे नेते पालकमंत्री महोदय म्हणतात तुम्हाला खूप या माझ्या आता भाषण बदललं होतं आता ती माझ्या माझी अवकाश नाही असं म्हणतात आणि टीका तर सगळे माझे होते अरे तुम्ही एवढे महान नेते आहात की मुख्यमंत्र्याच्या नंतर नाही मुख्यमंत्री तुम्ही आहात असं बघतात कुठल्या तरी एक क्लिप आलं मी या आरक्षण हा पुढचा मुद्दा आहे ती पुढे घेतो ती पुढे घेतो मला तुमच्या भाषेत नाही बोलतायचं माझ्या भाषेत बोलता मग या सर्व गोष्टीमध्ये तुम्ही कुठं काय केलं काहीच नाही काहीतरी तिसराच मुद्दा बर आता मला खालस्थान हा खासदार ताईच आहे खासदार होता तुम्ही एक विकासावर नाही बोलला सामाजिक दृष्ट्या धनगर समाजाच्या आरक्षण धनगर समाजाचं सांगितलं होतं की की सरकार आलं मी माझ्या पहिल्या कॅबिनेटच्या बैठकीत आरक्षण देतो तुम्ही बोलला तुमच्या मुख्यमंत्र्यांना ते तुमच्या केंद्रातून जेव्हा लागते तिथं तरी वाढवा मग आमच्या जाहीरनाम्यात महाविकास आघाडी इंडिया आघाडीचा जाहीरनामा जो प्रसिद्ध केलाय त्याच्या सांगितलं आरक्षणाची मर्यादा आम्ही पन्नास टक्के रुपये टक्के करणार म्हणजे आमचे सर्व मिळणार हा एक मुद्दा झाला जे मुस्लिम समाजाचं आरक्षण होत त्याच्यावर तुम्ही तुमच्या तुम सरकारमध्ये बोलायची हिंमत नसत एखाद्या मंत्र्यांकडे सभागृहात बोललात अरे माझ्या या मराठा समाजाचं आरक्षण म्हणून दादा चौरंगे पाटलांनी चळवळ उभी केली त्या चळवळीमध्ये एवढा मराठा समाज एकत्रित होऊन लढतोय त्याच्यासाठी तुम्ही एखादा शब्द बोलला पुन्हा बोलला संविधान बदलायचं म्हणून बोललं बौद्ध समाजाच्या बाजूने बोलला नाही बंजारा समाज बंजारा समाज म्हणतात तुम्ही उस्तोड म्हणून महामंडळ काढलं एक तरी बंजाराचा माणूस त्याच्यात घ्या घेतला बंजारा घेतला का मी खासदार झाल्यानंतर आमचं सरकार आल्यानंतर त्या महामंडळामध्ये आम्ही बंजारा समाज किंवाची घोषणा केली तुमचं कुठं चांगलं कुठेच मी ज्या वेळेस खासदार होईल त्यावेळेस मला काय करायचंय ते मी तुम्हाला सांगणार हे काय केलं शेवटलं क्लब पण मी ज्या वेळेस या बीड जिल्ह्याचा खासदार होईल त्यावेळेस या बीड जिल्ह्याचा मागासले पण जे डाग लागलेला ते, ला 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 ते काढून टाकण्यासाठी मी काम तुम्हाला सर्वांना बीड जिल्ह्याच्या सर्व जनतेचं दररोज उत्पन्न वाढवण्यासाठी जे जे करावं लागते ते करायचा प्रामाणिक मी प्रयत्न करेल एवढंच नाही तर माझ्या जे जा बेरोजगारी या तरुणाईच्या हाताला काम मिळण्यासाठी जिल्ह्यात नव्हतं तालुक्यात तालुक्यात प्रत्येक तालुक्यात एक तरी नवीन आहे एक तरी नवीन उद्योग कसा वाढवायचा मला माहित आहे त्याच्यावर लोकांना उपजीविका कशी भागवायची त्यांना नोकरीला कसं वागवायचं हे मला माहित आहे मला बंद पाडणं माहित नाही त्याच्यामुळे प्रत्येक तालुक्यात तरी नवीन उद्योग झाल्याच्या नंतर पंधरा वर्ष तुम्ही नव्याण्णव किलोमीटर शंभर सुद्धा नाही शंभर सुद्धा नाही आणि दोनशे एकसष्ट मधली नव्याण्णव आणली आता दोनशे एकसष्ट मध्ये नव्याण्णव यायला पंधरा वर्ष लागत असेल तर उरलेली पंचवीस वर्ष आमच्या किती पिढ्या बरोबर तुम्ही करणार आहात जेणे की आम्हाला परिसरच काय आम्हाला कोंदे भारत वंदे भारता अरे गर काय म्हणते त्याला बाजारात तो भटब अरे तुमचा ट्रॅक्टरच नाही रेल्वेच नाही वंदे भारत वारे वा बात किती गोड बोलताय किती फास्ट बोलताय मला बोलताच येत नाही पण मला जर तुम्ही वाकड्यात गेलं तर त्याच सगळं करायला मी बोलतो काय बुद्धेभारतो त्याच्यासाठी काही सांग मला खासदार सरकार कुणी आणि हवं सुद्धा अगोदर ट्रॅक करा आता ती काम मी करणार खासदार झाल्यानंतर ते रेल्वे चालू करायचं काम आधी एवढाच नाही तर या मराठा समाजाचं आरक्षण असेल धनगर समाजाचं असेल की तुमच्या मुस्लिम समाजाचा असेल बौद्ध समाजाचा असेल ओबीसीच्या इतर छोट्या छोट्या घटनाच्या आरक्षणाचा विषय असेल तो समाज करत काम हा का कट्ट्या करणार तुम्ही सरकार सरकार म्हणून किती दाबता मराठा समाज समाजाचा एक तरुण त्या आंतरराष्ट्रीय सणाठी लढतोय त्याच्यावर माता भगिनीच्या आमच्या उघड्यावर बसल्या त्याच्यावर लाठी चार करताय आंदोलन मोदीं करताय त्याची चौकशी तुम्ही करत नाही त्याची पहिली पोस्ट आपणारा बजरंग समजे त्याची चौकशी करत नाही टाकत नाही मग काहीतरी करा करते ही मराठा आरक्षण मध्ये कुठं होता आणि मी म्हणलो तुम्ही कुठं होता मी म्हणले आठ्याने मला ठरवा घेतला जिल्हा परिषद मध्ये तुम्ही साहेब आठ्याने मला दिसतच नव्हता जिल्ह्याला हो कुठं नाव माहित होत आदरणीय आमच्या उमेदवार त्यांचं नाव तुम्हाला माहित नव्हतं जिल्ह्याला तालुक्याला गावाला आणि आदरणीय आमचे साहेब दोन हजार दोन ला तुम्ही उभारला जिल्हा परिषद लागाव माहिती मराठा आरक्षणचा ठराव जिल्हा परिषद मध्ये कोणी घेतला असेल तर त्याचा सूचक आणि अनुमोदक इलासारा शिंदे आणि बजरंग सोडवणे तो ठराव झाला दोन हजार सात लागेच करतो चाललंय का आम्ही सगळ्या गोष्टी सांगितल्या धनगर द्यावा ठराव घेतो तुम्ही फक्त याला नाव द्या हे करा एवढंच केलं त्याच्यासाठी सुद्धा दोन दोन तास आम्हाला सभागृहात जिल्हा परिषद या सर्व गोष्टी तुम्ही मी कुठंतरी नेता तर बोलता तर काहीतरी बोलतात ज्या गोष्टी करायच्या त्या आम्ही प्रमाण तरी करतो या माझ्या शेतकऱ्यांसाठी शेतमजुरांसाठी जे विषय ते बघा या गावात दूस टिकतो हे शेतकऱ्याने तुम्हाला सर्वांना सांगतो की कधी कधी आमच्याकडून मी चुका होतो द्यायचं कारण असं होतं क्या की आमची कॅपॅसिटी सुद्धा कमी होती आपल्या कारखान्याची आता दहा हजार कॅपॅसिटी केली कमी दुसरी आहे कॅपॅसिटी रोज आहे त्याच्यामुळे इथून पुढच्या काळात मी जिवंत असे तुमचा उसाचा प्रश्न कधीच निर्माण होऊ देणार नाही आणि पैसे कुणाचे बुडवले नाही की तुम्हाला मी शब्द इतर मंदिराच्या साईडला लोकांना देऊन जातो की चौकात दिलाय जर उसाचा प्रश्न निर्माण झाला तर भूटाना चौकात आणायचा आहे आपलं तसं काय आपलं काय पेढीला सासर आपलं काय कुठं काय असलं कुठं काय असलं आपण तुमच्या सारख्याच तुमचं आमची ना शेतकऱ्याचे प्रश्न हे शेतभावाचे प्रश्न शेतीतले काही कळतं का कोयताना अरे त्या वस्तू मस्त तुम्ही कोयता दाखवून म्हणणार काय तुम्ही एखादी तोडायचं जोडायचं मूळ एक तू निस्त आपण भगताय का बनायचं काय बोलायचं काय काहीच नाही दिशाहीन झालेले हे सर्वजण आहेत फक्त यांच्या स्वार्थासाठी हे एक झालेले आहेत त्यांना दुसरं काय नाही खासदार पाहिजे आमदार पाहिजे विधान परिषद यांनाच पाहिजे आणि सगळं घरातच पाहिजे म्हणून हे सर्व एक होत आहेत माझी लायकी अवकाळ की जनता घरात ठरणार परत आम्ही तुमचे प्राराध करणार शेवटचं बोलाव प्राराध आमचा अरे बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध धर्म एवढा मोठा कोण आहे जनतेचा प्रारब्ध वरी चंद्रगुप्त बसलाय ते ठरवतोय हे बीड जिल्ह्यातली जनता आमच्या सारख्या नेत्यांचा प्रारब्ध ठरवत असते नेते ठरवू शकत नाहीत बीड जिल्ह्यातल्या जनतेचा प्रारब्ध त्याच्यामुळं तुम्हाला सर्वांना मी विनंती करणार आहे आता मला पुढे जायचं जास्त लांब राहिलं जास्त एका कामी जर कोणाचं राहिला असला तर माफ करा पण पुढच्या झाल्यानंतर जे विजयी मिरवणूक त्यावेळेस आणखी सविस्तर बोलत पुन्हा वेगळे वेगळे मुद्दे घेईन पुढचे असा मी तुम्हाला एक विनंती करणार आहे बाबा तुम्ही सर्वजण प्रेम करताय तुम्ही सर्वजण तेरा तारखेला जे आपलं मतदान आहे त्या मतदानाच्या दिवशी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजल्यापर्यंत भूतवर राहा तर तुमच्या प्रेम खऱ्या अर्थानं मी माझ्यावर प्रेम केलेलं सच्ची जुळी राच मनाने कार्य करताय कारण शेवट कशाला प्रेम एक एक मत गावात काढून आणा वयस्कर असतील कुणी शेतात गेलेलं असेल ते सर्व जे बाहेर